नरेंद्र मोदी आज तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी शेजारील देशांचे अध्यक्ष आणि पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. त्याचबरोबर लोकसभेत विरोधी पक्ष नेतेपदासाठी काँग्रेस कार्यकारिणीत राहुल गांधींना आग्रह करण्यात आलाय. तसंच भारतातील ग्रामीण आणि शहरी भागातील असमानता कमी झाल्याचा अहवाल समोर आलाय. या बातमीसह टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आज भारत पाकिस्तान यांच्यात लढत होणार आहे. या सामन्याचं विश्लेषण आपण ऐकणार आहोत. तसंच रितेश जेनेलिया यांचा तुझे मेरी कसम हा सिनेमा टीव्हीवर प्रदर्शित न होण्यामागे दिवंगत रामोजी राव यांचं आहे कनेक्शन. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज नऊ जून, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नरेंद्र मोदी यांच्या आजच्या शपथविधीच्या कार्यक्रमाची. देशात सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नव्या टीममध्ये कोणकोणते शिलेदार असतील याची आता उत्सुकता लागली आहे. आज संध्याकाळी राष्ट्रपती भवन इथे मोदींसह तब्बल चाळीस जणांचा शपथविधी होऊ शकतो. यामध्ये महाराष्ट्रातून भाजपचे नेते नितीन गडकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल, शिवसेनेचे नेते संदीपान भुमरे, रक्षा खडसे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे तेलुगू देसम आणि जनता दल युनायटेड या एनडीएतील दोन प्रमुख पक्षांनी महत्त्वाच्या खात्यांवर दावा केल्याने मंत्रिमंडळाच्या रचनेत अडथळे आल्याचं सांगितलं जात आहे. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागला आणि त्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं. भाजप हा दोनशे चाळीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. काल एनडीएच्या नेतेपदी नरेंद्र मोदी यांची निवड झाल्यानंतर एनडीएने केंद्रात सरकार स्थापनेचा दावा राष्ट्रपतींकडे केला. यानुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी सायंकाळी पंतप्रधानपदी नियुक्ती केल्याचं पत्र नरेंद्र मोदी यांच्या स्वाधीन केलं. रविवारी सायंकाळी राष्ट्रपती भवन इथं आयोजित दिमाखदार सोहळ्यात विविध पक्षांचे नेते आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसंच या शपथविधीसाठी शेजारील देशांच्या अध्यक्षांना निमंत्रित करण्यात आलंय. सन दोन हजार चौदा मध्ये झालेल्या शपथविधीलाही शेजारील देशांच्या प्रमुखांस निमंत्रित केलं होतं. आज या सोहळ्यासाठी उपस्थित राहणाऱ्यांमध्ये श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, सेशेल्सचे उपाध्यक्ष अहमद अफीफ, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद्र कुमार जगन्नाथ, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड, भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे यांचा समावेश आहे. या निमित्ताने शेजारील देशांशी संबंध वृद्धिंगत होतील असा दावाही करण्यात आलाय. पण या शपथविधीला पाकिस्तानच्या पंतप्रधानांना मात्र निमंत्रित करण्यात आलेलं नाहीये.
तेलुगू देसम पार्टी म्हणजे टीडीपी आणि जनता दल युनायटेड म्हणजे जेडीयू या दोन महत्त्वपूर्ण पक्षांनी महत्त्वाच्या खात्यांवर दावा केलाय. यामध्ये टीडीपीला इलेक्ट्रॉनिक्स, माहिती व तंत्रज्ञान, शिपिंग ही खाती हवी आहेत, तर जेडीयूला रेल्वे खातं पाहिजे असल्याची माहिती मिळतेय. तर दुसरीकडे चिराग पासवान यांच्या लोजपने कृषी खात्याची मागणी केली आहे. पॉडकास्टची दुसरी मोटिवेशनल बातमी आपण ऐकणार आहोत. यामध्ये सेलेब्रल पाल्सी या आजाराने ग्रस्त असलेल्या अमित बाहेतीने शेअर बाजारात कशी भरारी घेतली याची ही कहाणी आहे. जन्मतः सेलेब्रल पाल्सीने ग्रस्त असलेल्या अमित बाहेतीने त्यावर मात करून जगण्याची नवी उमेद निर्माण केली आहे. विशेष म्हणजे अमितने आज शेअर बाजारात मोठी भरारी घेऊन स्वतःची चांगलीच छाप पाडली आहे. त्याचबरोबर आधार संस्थेच्या माध्यमातून गोशाळा चालवून त्याने नवा आदर्श समाजापुढे ठेवलाय. जन्मापासूनच घरात कधी न बघितलेली व ऐकलेली समस्या. अमितचे पूर्ण हातपाय अधू होते. त्याला बोलताही येत नव्हतं. आपण बोललेलं त्याला काहीच समजत नव्हतं. कोणत्याही प्रकारची हालचाल नाही. सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या समस्यांबाबत तज्ज्ञांनाच कल्पना नसल्याने निश्चित उपचार करताना खूप समस्यांचा सामना करावा लागला. कुटुंब आणि मित्रपरिवार भक्कम असल्याने अमितच्या उपचारासाठीचे नवनवीन सेंटर बघण्यास सुरुवात झाली. मुंबई, पुणे, कोलकाता, हैदराबाद, दिल्ली, उदयपूर या भारतातील नामांकित सर्व सेंटरचे उपचार सुरू झाले. दहा वर्षात मोठमोठी अठरा ऑपरेशन्स झाली. एवढं करूनही सर्वांचं एकच उत्तर, अमितचं अपंगत्व कठीण असून तो त्याच्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही. परिणामी समाजाकडून येणारी नकारात्मकता त्याला खूप खच्चीकरण करायची. पण एक ना एक दिवस आशेचा किरण उजाडेल या अपेक्षेने त्याचे आई-वडील प्रयत्न करत होते. दरम्यान वाई अक्षर इन्स्टिट्यूट बॅचचे स्पेशल एज्युकेटर गोकुळ देवरे आणि त्यांच्या पत्नी वैशाली यांनी स्वतःच्या घरात अमितसह भावेश भामरे, तुषार बछाव या गतिमंद मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या विशेष शिक्षणाची सुरुवात केली. अमितसह इतर मुलांना साहित्य साधनं उपलब्ध करून दिली. अमितला ज्या वैयक्तिक विशेष सेवा सुविधा मिळणं अपेक्षित होतं त्या सर्व वेळेत सुरू झाल्या. वैयक्तिक विशेष शिक्षक मिळाल्याने त्याची बौद्धिक पातळी लक्षात घेता त्याला विशेष शिक्षण व थेरपी मिळाल्या. तो हळूहळू बोलू लागला. कालांतरानं त्याची विलक्षण प्रगती झाली. नॅचरल स्टिम्युलेशन थेरपी या पद्धतींचा अमितला फायदा झाला. आज क्रिकेटबाबत सामान्य ज्ञान हवं असल्यास सर्वजण अमितला फोन करून माहिती घेतात. सध्या तो शेअर्स मार्केटचा व्यवसाय करतोय.
तसंच एक हजार देशी गीर गायींच्या प्रोजेक्टमध्ये तो मुख्य भागीदाराची भूमिका पार पाडतोय. अमितच्या या यशाबद्दल अनेक संस्थांनी त्याचा गौरव केलाय. सेरेब्रल पाल्सी असोसिएशनतर्फे अमितच्या धाडसाचं आणि जिद्दीचं कौतुक करण्यात आलं. मुंबई विद्यापीठ इथे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते एम्पॉवर ॲबिलिटी एक्सलन्स रत्नश्री हा पुरस्कार देऊन त्याला सन्मानित करण्यात आलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतातील ग्रामीण आणि शहरी भागातील असमानता कमी झाली आहे. सन दोन हजार अकरा बारा आणि दोन हजार बावीस तेवीस दरम्यान भारतातील ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात असमानता कमी झाल्याचं राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयाकडून अर्थात एन एस एस ओ कडून सांगण्यात आलंय. पण नेमका हा अहवाल काय सांगतोय ऐकूयात.
एन एस एस ओच्या ताज्या अहवालानुसार केरळ राज्यातील ग्रामीण भाग हा सर्वात श्रीमंत आहे. केरळचा दरमहा पाच हजार नऊशे चोवीस रुपये इतका दरडोई उपभोग खर्च आहे. त्या खालोखाल शहरी भागातील सर्वात श्रीमंत राज्य म्हणून तेलंगणाचा क्रमांक लागतो. तेलंगणाचा दरमहा आठ हजार एकशे अठ्ठावन्न रुपये इतका दरडोई उपभोग खर्च आहे. तर महाराष्ट्राचा दरमहा ग्रामीण भागातील उपभोग खर्च हा चार हजार दहा रुपये आहे आणि शहरी भागातील उपभोग खर्च हा सहा हजार सहाशे सत्तावन्न रुपये. या अहवालात असंही म्हटलंय की ग्रामीण आणि शहरी कुटुंबातील दहा टक्के कुटुंबांचा देशातील एकूण उपभोग खर्चात अनुक्रमे बावीस पूर्णांक सात टक्के आणि पंचवीस पूर्णांक सात टक्के इतका वाटा आहे. सन दोन हजार अकरा बाराच्या तुलनेत हा वाटा प्रत्यक्षात घसरला आहे. सन दोन हजार अकरा बाराच्या ग्रामीण आणि शहरी भागातील हा उपभोग खर्च अनुक्रमे चोवीस पूर्णांक सहा टक्के आणि एकोणतीस पूर्णांक सात टक्के इतका होता. एकूण उपभोगातील सर्वात निचांकी पातळीवर पन्नास कुटुंबांचा उपभोग खर्चाचा वाटा ग्रामीण भागात एकतीस पूर्णांक आठ आणि शहरी भागात अठ्ठावीस पूर्णांक सहा टक्के इतका आहे. हा देखील दोन हजार अकरा बाराच्या तुलनेत वाढला आहे, कारण या काळात ग्रामीण आणि शहरी भागासाठी अनुक्रमे तीस पूर्णांक नऊ टक्के आणि पंचवीस पूर्णांक नऊ टक्के इतका उपभोग खर्च होता. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयाकडून अर्थात एन एस एस च्या आकडेवारीनुसार शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागात असमानता कमी झाली आहे. एन एस एस ओचा हा अहवाल भारताच्या अर्थव्यवस्थेची गतिशीलता समजून घेण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण आत्ताच्या ताज्या आकडेवारीनुसार देशातील वरच्या पातळीवरील दहा टक्के कुटुंबांच्या उपभोग खर्चाचा वाटा कमी झाला आहे. तसंच निचांकी पातळीवरील पन्नास टक्के लोकांच्या उपभोग खर्चात वाढ झाली. शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात असमानता कमी झाली आहे असंही या अहवालात सांगण्यात आले आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे लोकसभेतील विरोधी पक्ष नेतेपद राहुल गांधींना मिळण्याबाबतची. काँग्रेसच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक शनिवारी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये पार पडली. यावेळी विरोधी पक्ष मजबूत असल्याने विरोधी पक्षाचं नेतृत्व राहुल गांधी यांनी करावं अशी मागणी अनेक खासदार व नेत्यांनी लावून धरली. मावळत्या लोकसभेत काँग्रेसचे गटनेते अधीर रंजन चौधरी होते. ते या निवडणुकीत पराभूत झाले. राहुल गांधींनी विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी स्वीकारावी या मागणीला मल्लिकार्जुन खरगेंनी सुद्धा सहमती दर्शवली आहे. पण यावर राहुल गांधींनी अद्याप स्पष्टपणे काहीही सांगितलेलं नाही.
मला विचार करायला काही दिवस वेळ द्या असं सांगून त्यांनी सदस्यांचं समाधान केलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंतराळवीर अँडर्स यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची. अमेरिकेच्या अपोलो आठ या अंतराळ मोहिमेतील अंतराळवीर निवृत्त मेजर जनरल विल्यम अँडर्स यांचं शुक्रवारी रात्री विमान अपघातात निधन झालं. ते वय नव्वद वर्षांचे होते. मानवाला चंद्राच्या कक्षात घेऊन जाणाऱ्या या मोहिमेत सहभागी झालेल्या अँडर्स यांनी सन एकोणीसशे अडुसष्ट मध्ये अवकाशातून काढलेलं निळसर रंगातील पृथ्वीचं छायाचित्र गाजलं होतं. शुक्रवारी खासगी विमानातून जात असताना त्यांचं विमान वॉशिंग्टन राज्यातील सॅन जुआन बेटावरील पाण्यात क्रॅश झालं. या दुर्घटनेत अँडर्स यांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांचा मुलगा हवाई दलातील लेफ्टनंट कर्नल ग्रेग अँडर्स यांनी दिली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये होणाऱ्या आजच्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याची. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आज सर्वात हाय व्होल्टेज सामना होणार आहे. भारत कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी भिडणार आहे. आजच्या सामन्यात भारताचं पारडं जड असलं तरी खेळपट्टीचा नूर पाहता काहीही होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्यात पाऊस असल्याने चाहत्यांचं जागरण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. या सामन्यात आणखी काय इंटरेस्टिंग एलिमेंट असतील याबाबत विश्लेषण केलंय अनिरुद्ध संगपाळ यांनी.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील सर्वात हाय व्होल्टेज सामना भारत आणि पाकिस्तान या सामन्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होती. तो आज सामना होतोय आणि हा सामना न्यूयॉर्कच्या नसाऊ स्टेडियमवर होणार आहे. नसाऊ स्टेडियमची खेळपट्टी बरेच वादात अडकलेली होती, त्यामुळं आजच्या सामन्यात काय होतंय कसं होतंय याची सर्वांना धाकधूक लागली आहे. दुसरी गोष्ट, जर टीम कॉम्बिनेशन आणि बाकीच्या गोष्टी पाहिल्या तर टीम इंडिया वरचढ दिसते. पाकिस्तानचा कॉन्फिडन्स थोडा लो झाला आहे आणि युएसएनं त्यांना मात दिल्यामुळं ते मानसिकदृष्ट्या फार खचले असणार याबाबत काय शंका नाही. पण पाकिस्तान हा बाउन्स बॅक करणारा संघ आहे, त्यामुळे तो आजच्या सामन्यात नक्कीच बाउन्स बॅक करण्याची शक्यता नाकारून चालता चालणार नाही. त्यामुळे टीम इंडियाला सावधच खेळावं लागेल. दुसरी गोष्ट, आजच्या सामन्यात दोन महत्त्वाचे फॅक्टर्स असणार आहेत. एक म्हणजे खेळपट्टी आणि दुसरा म्हणजे पाऊस. नसाऊची खेळपट्टी खूप चर्चेत होती आणि तिथं बॉल लो राहत होता, ड्युएल बाउन्स होता, त्याचबरोबर मॅच सकाळी असल्यामुळं चेंडू देखील चांगला स्विंग व्हायचा. त्यामुळं नाणेफेक जिंकून काय घ्यायचं हा नक्कीच मोठा प्रश्न असणार आहे. आणि I C सीनं देखील खेळपट्टी सुधारण्याचे प्रयत्न करू असे सांगितलं होतं, मग ती कितपत सुधारली गेलेली आहे हे देखील आजच्या सामन्यात कळणार आहे. त्यामुळे नक्कीच हा सामना खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. सुपर एटच्या दृष्टिकोनातून जर या सामन्याकडे पाहायचं झालं तर पाकिस्तानला करो या मरोची स्थिती आहे, कारण जर आजचा सामना त्यांनी गमावला तर ते सुपर एट त्यांचे सुपर एटचे चान्सेस जवळपास संपतील आणि युएसए आणि टीम इंडियाला सुपर एटमध्ये जाण्याचे चान्सेस खूप असतील. त्यामुळं पाकिस्तानसाठी हा नक्कीच जीवन मरणाचा प्रश्न असणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे दिवंगत रामोजी राव यांच्याबाबतच्या एका किस्स्याची. अनेक नवे जुने चित्रपट ओ टी टीवर रिलीज केले जातात, तसंच काही चित्रपट टीव्हीवर देखील दाखवले जातात. पण रितेश देशमुख आणि जेनेलिया डिसूजा यांचा तुझे मेरी कसम हा चित्रपट ना ओ टी टीवर रिलीज झाला ना तो टेलिव्हिजनवर दाखवण्यात आला. यामागचं कारण आहे दिवंगत चित्रपट निर्माते रामोजी राव. रामोजी राव हे तुझे मेरी कसम या चित्रपटाचे निर्माते होते. या चित्रपटाचे डिजिटल राईट्स त्यांनी विकले नाहीत, त्यामुळे हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांना थिएटरमध्येच जावं लागलं. रामोजी राव यांनी या चित्रपटाचे डिजिटल राईट्स विकले नाहीत, त्यामुळे कोणतेही चॅनल किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म हा चित्रपट दाखवू शकत नाही. रामोजी राव यांचं आठ जून रोजी पहाटे हैदराबादमधील खाजगी रुग्णालयात निधन झालं. दक्षिणेतील रामोजी फिल्म सिटी आणि ई टीव्हीचे ते संस्थापक होते. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.